नमस्कार. आज जुन्नर मंचर या ठिकाणी मी आलेलो आहे. तर मंचर जुन्नरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्यांची दहशत आहे आणि बिबट्यांचा वावर हा प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. या संदर्भात आज आम्ही वन अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी मी आज येथे आलेलो आहे. तर आज साहेब या ठिकाणी उपलब्ध नाहीत, तर त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर या भागामध्ये बिबट्या व प्रचंड मोठ्या प्रमाणात ऊसतोड चालू आहे, तर बिबट्या बाहेर पडत आहेत. तर गावकरीसुद्धा हैराण झालेले आहे. त्यांनी कित्येक वेळा वन विभागाशी संपर्क साधला, वन विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी उपलब्ध होत नाहीत. या संदर्भात आज आम्ही त्यांना प्रत्यक्षपणे निवेदन दिलं आहे की बाबांनो, त्या गावामध्ये जावा, तुम्ही गावकऱ्यांशी चर्चा करा आणि त्या ठिकाणी संबंधित त्या गावचा आढावा घ्या आणि पाहणी करा. त्या दरम्यान त्यांनी 6च्या नंतर त्या ठिकाणी गावकरी घराच्या बाहेर पडत नाहीत. या संदर्भात ते खडकी, खडरी, चांडोळी असे गावाचे ग्रामस्थ आज आम्हाला भेटले आणि त्यांनी असंच आमच्याकडे निवेदन दिलं. आम्ही आज त्यांना दिलेलं आहे. तर आपण जाऊन प्रत्यक्ष पाहणी करावी ही आमची मागणी आहे. मंचर, संदीप धेबडे, पुणे.